shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की किंक्रांतीच्या दिवशी म्हणजे आज आपल्याला आपल्या मुलांवरून काही वस्तू संध्याकाळच्या वेळी ओवाळून टाकायच्या आहेत. या वस्तू कोणत्या आहेत आणि काय फायदा होणार आहे ही सर्व माहिती इन डिटेल तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लगेचच सुरुवात करूया. आजचा जो दिवस आहे तो आहे किंक्रांतीचा आणि या दिवशी किंक्रासुराचा देवीने वध केला होता म्हणून kinkrant हा सण साजरा केला जातो. भोगी झालेली आहे, संक्रांत झालेली आहे आणि आज शेवटचा दिवस आहे तो म्हणजे kinkrant. या दिवशी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपल्याला आजच्या दिवशी कोणत्याही देवाचं स्मरण करत राहायचं आहे. तुम्ही ज्या देवतेला मानता त्या देवाचं दिवसभर तुम्ही जर स्मरण केलं तर त्याचं पुण्य तुम्हाला दुपटीने तिपटीने मिळणार आहे. मग तुम्ही स्वामी समर्थ महाराज असतील, माता लक्ष्मी असेल, कोणत्याही देवांचं ज्या देवाला तुम्ही मानता त्या देवांचं नामस्मरण करत राहा. त्याचबरोबर आजचा जो दिवस आहे या दिवशी भांडण तंडण करायचं नाही, कुणाशीही वादविवाद करायचे नाहीत. त्याचबरोबर या दिवशी बोरन्हाण करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं, कारण करीचा जो दिवस असतो असं म्हटलं जातं की करीच्या दिवशी जर आपण मुलांचं बोरन्हाण केलं तर मुलांवरील इडापिडा दूर जाते, कटकट दूर होते. त्याचबरोबरीने जर तुम्हाला बोरन्हाण आजच्या दिवशी करणं शक्य नसेल किंवा मग तुमची मुलं 5 वर्षांपेक्षा मोठी असतील परंतु ते कटकट करत असतील किंवा मग देत असतील, त्रागा करत असतील, काही गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या मनाविरुद्ध घडत असतील तर अशा वेळी तुम्ही तुमच्या मुलांची दृष्ट काढण्यासारखाच एक उपाय जो आहे तो करू शकता. या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही जर मुलांच्या डोक्यावरून उतरवून आजच्या दिवशी बाहेर टाकल्या किंवा मग जाळून टाकल्या तर तुमच्या घरामध्ये नक्कीच वर्षभर तुमची मुलं जी आहे ती चांगल्या पद्धतीने वागतील. कटकट, किरकिर, त्यांची दृष्ट असेल, नजरबाधा असेल, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या निघून जाणार आहेत. कारण आजचा जो दिवस आहे तो खरं तर कटकट निघून जाण्यासाठी, नकारात्मकता दूर जाण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो आणि या दिवशी तुम्ही जर असे उपाय करत असाल तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. तर आपल्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करताना आईने केला तर अतिशय उत्तम. तर हा उपाय करताना आईने काय करायचं आहे, 7 लाल मिरच्या ज्या असतात देठासहित अशा 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर जे केस असतात, आपण केस विंचरल्यानंतर जे आपले केस पडतात तर तेच केस आपल्याला घ्यायचे आहे. मग ते अगोदरचे असले तरीसुद्धा चालतील. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे ते म्हणजे काळी मोहरी, काळी किंवा मग पिवळी मोहरी, काळे तीळ आणि त्याचबरोबर आपल्याला घ्यायचं आहे मोठं मीठ, जे आपण दृष्ट काढण्यासाठी वापरत असतो. लहान मुलांची दृष्ट मिठाने, मिरचीने, त्याचबरोबर पिवळी मोहरी असेल, काळे तीळ असतील किंवा मग काळी मोहरी असेल तर त्याने लवकर निघते. त्याच्यामुळे या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला जमा. याच्यानंतर आपली जी शिराई असते, आता बघा आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळी जी शिराई वापरतो तर ती किंवा मग तुमचा झाडू असेल तर तो झाडू त्याचा एक थोडासा भाग जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि या सर्व गोष्टी एकत्रित आपल्या दोन्ही हातांमध्ये पकडायच्या आहे. मुलाला खाली बसवायचं आहे, म्हणजे एखाद्या चटईवर वगैरे बस्करवर वगैरे आपल्याला बसवायचं आहे आणि या गोष्टी ज्या आहेत त्याच्यावरून आपल्याला 7 वेळा उतरवून काढायच्या आहे. हे करत असताना आपल्याला आपल्या मनामध्ये इडापिडा जाऊ दे, इडापिडा जाऊ दे असं बोलत राहायचं आहे आणि या गोष्टी ज्या आहेत त्या 7 वेळा उतरवून काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एखादं पात्र घ्यायचं आहे. आता ज्या बायकांकडे चूल असेल तर याच्यामध्ये चुलीमध्ये जेव्हा आपण जाळ असतो त्या चुलीमध्ये त्या जाळामध्येच ही जी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या ज्वलनामध्येच टाकल्या जातात आणि त्याचा मोठा धूर होतो किंवा मग मोठी आग होते की याच्यामुळे कळतं की आपली दृष्ट जी आहे ती निघालेली आहे, आपल्या मुलाची दृष्ट जी आहे ती निघालेली आहे. जर तुमच्याकडे असं नसेल तर काय करा, एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कापराच्या वड्या थोड्याशा जाळायच्या आहेत आणि त्या ज्वलनावरती आपल्याला ह्या गोष्टी ज्या आहेत त्या टाकायच्या आहे. त्याच्यामधून सुद्धा आपल्याला ह्या गोष्टी ज्या आहेत त्या सर्व जळून जातील आणि आपल्याला कळेल की आपल्या मुलाची दृष्ट जी आहे ती चांगल्या पद्धतीने निघालेली आहे. किंवा मग जर या गोष्टी व्यवस्थितरित्या जळल्या नाही तर आपण पुन्हा थोडासा कापूर टाकून थोडंसं तूप वगैरे टाकून या गोष्टी ज्या आहेत त्या जाळून टाकायच्या आहेत. याच्यामुळे आपल्या मुलांवरची कितीही वाईट दृष्ट असेल, नजरबाधा त्यांना झालेली असेल किंवा मग काहीही वाईट गोष्टी त्यांच्या बाबतीत घडत असतील तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या दूर होतील आणि त्यांची दृष्ट निघून जाईल. पुन्हा असा उपाय जो आहे तो तुम्ही कोणत्याही शनिवारीसुद्धा करू शकता, अमावस्या असेल तर या दिवशीसुद्धा करू शकता. असे उपाय करत राहिलं तर मुलांच्या बाबतीत नक्कीच आपल्याला फायदा मिळतो, फायदा बघायला मिळतो. कारण मुलं जी असतात त्यांना लवकर दृष्ट लागते, नजर लागते. कोणीही त्यांना बघून बोललं की हे मूल खूप छान आहे किंवा छान बोलतं आहे किंवा मग आईची दृष्ट बऱ्याच वेळा आपल्या मुलाला लागत असते. त्याच्यामुळे आपल्याला असा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत करू शकता, तर अगदी सूर्य मावळल्यानंतर म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेपासून 6 वाजल्यापासून तर तुम्ही 10-12 वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो आपल्या मुलांसाठी करू शकता. आता जर मुलांची आई नसेल तर मग कोण करू शकतं, आजी असेल तर आजी किंवा वडील असतील तर वडीलसुद्धा हा उपाय आपल्या मुलांसाठी करू शकता. जर तुमच्याकडे 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी वेगवेगळे दृष्ट काढण्याचं जे सामान आहे म्हणजे 7 मिरच्या असतील, त्याच्यानंतर केस असतील, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या दोन मुलांसाठी वेगवेगळ्या घ्यायच्या आहे आणि वेगवेगळी दृष्ट त्यांची काढायची आहे. अशा पद्धतीने हा उपाय प्रत्येक आईला आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला फायदा मिळेल. त्याचबरोबर आता बऱ्याच जणी असं म्हणतील की इतकं साहित्य आमच्याकडे नाही किंवा मग हे साहित्य आम्ही जमा करू शकत नाही आणि हे साहित्य जे आहे ते आम्ही जाळू शकत नाही. तर आजच्या दिवशी संध्याकाळी आपण फक्त पिवळी मोहरी असते तर ती पिवळी मोहरी आणि जे जाड मीठ असतं तर ते जाड मीठ घ्यायचं, आपल्या मुलांवरून 7 वेळा उतरवून हे पाणी जे आहे ते आपण आपल्याकडे जिथे पाणी निघून जातं म्हणजे तुमचं सिंक असेल, बेसिन असेल किंवा मग टॉयलेट असेल तर टॉयलेटमध्ये तुम्ही हे मीठ जे आहे, मीठ आणि काळी मोहरी जी आहे ती टाकून द्यायची आहे. आपल्या मुलांवरून हे 7 वेळा उतरवून टाकून द्यायचे आहे. अशा पद्धतीने जरी तुम्ही दृष्ट काढली तरीसुद्धा याचा आजच्या दिवशी तुम्हाला खूप फायदा होणार आहे. कारण इडापिडा जाण्याचा जो दिवस असतो किंवा निगेटिव्हिटी जाण्याचा जो दिवस असतो तो आजचा दिवस असतो. त्याच्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करा. अगदी लहानापासून तर मोठ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.